Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. घाई किती बी असू दे, पण मात्र आपला 7 जरी वाजले ना तरी आपला चहा प्यायचं मात्र आपण सोडायचं नसतं. तर अशीच आता आमची काही गत झालेली आहे आणि एकदम सडनली आमचा प्लॅन ठरला की आपण आहे ना थोडंसं डोंगरे वसतिगृहावर जायचं का, तिथे exhibition लागलेलं आहे आणि तिथे आमच्या समोरच्याच मॅडमनी सोफ्यावरचे कवर घेतलेले आहेत आणि म्हणूनच मी म्हटलं आपण जायचं का, तर त्यांनाही घ्यायचंच होतं म्हणून ते लगेच हो म्हटले. तर वाजले 7 आणि जायचंय आम्हाला 8 वाजेपर्यंत, तेही जेवण करून जायचं आहे. आणि सर्व आवरूनच कसं आहे तिथे आपल्याला भरपूर उशीर जरी झाला ना तर आल्यावर आपल्याला मात्र काही काम नको, म्हणून मी पटकन आवरलं आणि आधी मात्र चहा घेतला, कारण चहा घेतल्याशिवाय पुढचे कामं माझे होणारच नाही. कारण 4 ते 5 वाजता आम्ही चहा घेतला नव्हता, घ्यायचा नव्हता, घ्यायचा नाही, घ्यायचा नाही म्हणून आम्ही थांबलो थांबलो पण नाही, राहवलंच गेलं नाही. शेवटी स्वयंपाकाच्या आधी चहा घेतला, मग पुढचे कामं मी केले. तर आज मेनूमध्ये आहे भेंडी आणि दोघं किट्टूला आणि परीला दोघांना वेगळी भेंडी लागते. तर किट्टूला नुसतीच आपली फोडणीची भेंडी लागते आणि परीला लागते ती तिखट भेंडी. तर मी मग मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलली होती की ती मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथे मी आधी घेतलेलं आहे थोडंसं लसूण आणि लाल तिखट, ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि तेल टाकून त्याच्या लाल तिखट जे आपण बनवलं होतं, लसूण आणि लाल तिखटचं मिक्सरमधून जे काही मिश्रण बनवलं होतं तर ते आपण तेलात थोडंसं परतून घ्यायचं आणि आपली जी कट केलेली भेंडी आहे तर ती आपण मस्त तेलात फ्राय करून घ्यायची आणि आपल्याला चवीनुसार जे मीठ टाकायचं तेवढं आपण टाकायचं. आणि दुसऱ्या साईडला तयारी चालली ती किट्टूच्या भेंडीची. तर इथे तेल तापून झाल्यानंतर मी फक्त जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी दिली आणि फक्त आपला लसूण टाकलेला आहे आणि किट्टूची जे काही आपण कट केलेली भेंडी होती तर ती फक्त, तर किट्टूला एकदम सिंपल पद्धतीची भेंडी आवडते तर म्हणून तिच्यासाठी वेगळी बनवली आणि परीसाठी वेगळी आणि चवीनुसार मीठ, असं दोघांची छान भेंडी माझी टाकून झालेली आहे. आणि काही काही आम्हाला काय बनवायचं, कारण आम्हाला भेंडी बिलकुल इतकी आवडत नाही आणि त्याच्यावर आमचं पोटही भरत नाही. तर मग म्हटलं पटकन काय होईल, तर फक्त खिचडी. तर खिचडीचे तांदूळ वगैरे मी निवडून घेतले, म्हणजे कसं थोडंसं क्लीन करूनच घ्यायला पाहिजे एकदा तरी, म्हणजे थोडंसं चेक करून घ्यायला पाहिजे की आहे किंवा नाही काही घाण. तर मग मी ती सर्व क्लीन करून घेतली. तर तसा बेत होता फक्त मटकी बनवायचा, तर मी मटकी सुद्धा बाहेरून आणलेली, पण परीला पूर्ण मटकी भात पोळी असं तिला जेवण करायचं. तर म्हटलं मग आपण एक काम करूया, सकाळीच हा मेनू बनवूया.
आणि असा जो काही मटकीचा मेनू होता तो सकाळी शिफ्ट केला आणि आता फक्त भेंडी दोघांची, तीही वेगवेगळी आणि आमच्यासाठी छान खिचडी. तर खिचडी पण एकदम सिंपल पद्धतीने, तिला जास्त आपण टोमॅटो जे काही बटाटे, कांदा वगैरे मी घातला होता, तर तोही मी डायरेक्ट एकत्रच टाकून घेतला, कारण घाई खूप होती. 8 वाजेपर्यंत आम्हाला जेवण करून exhibitionला निघायचं होतं आणि तेही घर पूर्ण क्लीन करून आणि आल्यावर, कारण माहिती आहे की अजिबात आपला मूड नसतो हे आपल्याला माहिती आहे, म्हणून आधीच सर्व म्हणजे आवरून मगच जायचं होतं. तर इथे मी पटापट पटापट अशी खिचडी टाकलेली आहे आणि लगेचच पोळ्या करून घेणार आहे. पण गॅस अजिबात रिकामा नसल्यामुळे तर मला थोडा वेळ थांबावंच लागणार आहे. तोपर्यंत मी माझे जे काही राहिलेले काम असेल ते करून घेईल. म्हणजे इकडे भेंडी तर काही शिजायला वेळ लागणार नाहीये, पण जोपर्यंत आपली खिचडी टाकून होत नाही तोपर्यंत भेंडी पण शिजून जाणार आहे. आणि Kittuने इव्हन चेक सुद्धा केली की माझी कुठली भेंडी, तर तिला विचारून एक मी चटणी ऍड केली. तर सकाळी ना पावडे बनवले होते, पावड्यासोबत चटणी बनवली ती, तर ती तिला खूप आवडली. तर तिला म्हटलं थोडीशी तुझ्या भेंडीत ऍड करू का, तर तिला खूप आवडली म्हणून तिने हो म्हटलं. म्हणून मी पटकन थोडीशी ती चटणी ऍड केली आणि त्यांना पोळ्या वगैरे करून घेतल्या. कसं असतं ना आपल्या बायकांचं, जर नवऱ्याने फक्त हो म्हटलं की शॉपिंगसाठी, भले आपल्याला एकही गोष्ट घ्यायची असेल ना, तरी आपण मात्र जी उत्सुकता असते ना आपल्या, तर आपल्या अंगात ती मात्र कमालीचीच असते. तर इथे मला एवढी उत्सुकता याच्यासाठीच आहे की मला जायचंय शॉपिंगसाठी आणि exhibition. मला नुसतं फिरायला पण खूप आवडतं. जरी मी शॉपिंग नाही केली ना, मी पूर्ण फिरून येणार, मी प्राइस काढून येणार. मला प्राइजेस काढायची खूप सवय आहे. आणि म्हणजे आणि exhibition एकदा लागलं की 2-3 महिने आरामात राहतं, म्हणून आपण कधीही जाऊन घेऊन येऊ शकतो. जरी आपल्याला ह्या महिन्यात नाही जमलं तर नेक्स्ट मंथसाठी. पण आपल्या डोक्यात हे असतं ना की बाबा तिथे आपलं काम होऊन जाणार आहे, तर आधी आपण प्राइजेस काढून ठेवायला काही हरकत नाही. तर इथे दोघांची भेंडी रेडी झालेली आहे आणि मस्त दोघांना तूप टाकून अशी पोळी बनवलेली आहे आणि दोघांना जेवायला वाढते, कारण सर्वात आधी त्यांनाच द्यावं लागेल, कारण सर्वात पांचट असतात त्या मुली असतात, इतक्या हळू जेवतात त्या दोघं. म्हणून म्हटलं तुम्हाला आधी मी जेवायला घालते, तोपर्यंत आमची खिचडीची वाफ पण होईल आणि म्हणजे आणि तोपर्यंत यांचं जेवण पण होईल. इथे हार्डली मी अर्धा तासात दोघं भेंड्या, भाजी, सॉरी पोळी आणि खिचडी आणि जे काही आपले भांडे होते तर ते सर्व क्लीन केले आणि आता यांना मी जेवायला वाढून दिलं, कारण यांना खूप गार लागतं म्हणून थोडं 5 मिनिटं आधीच वाढून दिलं, म्हणजे ते म्हणजे खातील हळूहळू, जोपर्यंत माझं आवरत नाही तोपर्यंत. तर इथे मी मला पण वाढून ठेवलं, कारण घाई असल्यामुळे पटकन गार पण होईल. तोपर्यंत मग जोपर्यंत खिचडी गार होते तोपर्यंत मी तयारी करून वगैरे घेतली आणि बघा मी रेडी सुद्धा झालेली आहे. तर बघा ना की माझी शॉपिंगची जी उत्सुकता आहे ते तुम्हाला दिसलीच असेल. तर इथे माझं जेवण वगैरे सुद्धा झालेलं आहे आणि जे होते नव्हते जेवढे भांडे जेवणानंतरचे सुद्धा ते सुद्धा मी क्लीन करून घेतले. किचन ओटा वगैरे आवरून घेतला आणि झाडू वगैरे करून मगच आम्ही मस्त निघालो exhibitionसाठी.
आणि अशा प्रकारे सर्व आवरून आणि आम्ही पोहोचलेलो आहोत आता exhibitionला. आणि सर्वात आधी मुलींना मस्त पाणी प्यायला देऊन घेतलं, कारण तिथे हातात मी काहीच वागवणार नव्हती, कारण आपली शॉपिंग वेगळी, आपल्याला बघायचं वेगळं असतं आणि मुलींचं वेगळंच चालतं. म्हणून त्यांना पाणी वगैरे आधीच प्यायला देऊन दिलं. म्हटलं नंतर प्लीज मागू नका आणि मला डिस्टर्ब करू नका. तर असं आधी सर्वात आधी हे जे काही आपले सिरॅमिकचे भांडे असतात तर ते आधी लागतात. तर खरंच खूप छान असे अप्रतिम अशा वस्तू आहेत त्यांच्याकडे आणि खरंच कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. तिथे गेल्यानंतर ना आपल्याला इतकं काही काही घ्यावंसं वाटतं, पण ना माझ्याकडे किचन ओटा खूप कमी छोटा असल्यामुळे ना मला हौस असते, पण ठेवायला जागा कमी असल्यामुळे ना मी असं काही जमा केलं नाही. पण माझ्या डोक्यात आहे, जेव्हा मी काही माझ्या किचनमध्ये चेंज करेल किंवा काहीतरी मी जुगाड करणारच आहे ना एक दिवस माझ्या किचनमध्ये, कारण मला खूप मोठ्या किचनची हौस होती आणि ती मला माझी पूर्ण अजून झालेली नाहीये. तर कधीतरी होईलच माझी ती पण हौस पूर्ण. आणि इथे बघा फ्लॉवर पॉट असतात, तर ते बघा हे किती सुंदर आहे. हे फक्त होते 250 रुपयाला आणि मी ऑनलाईन त्याची प्राइस चेक केली. साईजमध्ये थोडासा फरक असेल, कारण इथे पण दोन साईजमध्ये होते. जी मी तुम्हाला दाखवली ती 250 रुपयाची होती आणि त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं घेतलं तर 350ला होतं. पण मी ऑनलाईन चेक केलं तर 299ला होतं, 300ला. पण साईज मात्र आपल्याला त्यातली एक्झॅक्ट माहिती नाहीये. आणि बघा ह्या शॉपमध्ये मी विचारलं की तुमच्याकडे सोफ्याचे कव्हर आहेत का, तर त्यांच्याकडे होते, पण ते थोडेसे ₹130 एक शीट असं होतं आणि त्याची क्वालिटी काही मला आवडत नव्हती. म्हटलं बार्गेनिंग करून पण तर हे 80-90लाच काहीतरी पडेल, पण मला ते काही आवडत नव्हतं. म्हटलं बघूया अजून पुढे असावं. तर त्यानंतर मग साडी वगैरे बघितल्या, तर साडींचे कलेक्शन पण खूप छान होते, पण प्राइस मात्र ज्याची विचारली की ते 1600 1800 असंच काहीतरी होती. मग नंतर पुढे आल्यावर बघ हे जे काही कुर्ती दिसत आहे तुम्हाला लखनवी कुर्तीज, तर तिथे मला पॅन्ट घ्यायची होती व्हाईट कलरची, तर ती मी घेतली नाही कारण थोडीशी ट्रान्सपरंट होती. आणि बघा कुर्तीज तर एक नंबर होते आणि कलर पण खूप छान होता. तर मी आता जे काही माझं मेन काम होतं तेच मला घ्यायचं होतं, म्हणून मग मी बाकी कुर्ती वगैरे जे होतं प्राईस वगैरे काढून ठेवलेली आहे. आणि मग म्हटलं आपण जेव्हा नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा तेव्हा आपण हे बाय करूया. कारण exhibition हे काही थोड्या दिवसासाठी नसतं, 2-4 महिन्यासाठी असतं आणि मग आपण कधीही आपलं येणं होणारच. आधी ज्या कामाला आलेलो आहोत ते करूया. तर हे जे काही शॉप होतं हेच मला शॉप हवं होतं आणि ह्याच शॉपमध्ये मी फायनली माझे सोफाचे कवर होते तर ते घेतलेले आहेत. आणि त्यात पण म्हणजे त्यांच्याकडेही सेम जे आधीच्या शॉपमध्ये बघितले होतं तीही क्वालिटी होती, पण मला ती क्वालिटी काही आवडली नाही. म्हटलं नाही, हेच मी बाय करणार. तर त्यातनं जी क्वालिटी मला आवडत नव्हती तर त्यात कलर खूप छान होते. तर मी कलरमध्ये थोडंसं कॉम्प्रोमाइज केलं, पण मग जे चांगल्या क्वालिटीची होते तेच मी बाय केलेलं आहे. इथे बघा, मी फक्त बघायला आलेली होती, पण जयवंतरावांना असं वाटलं की नाही का पूनमला लगेच घ्यायचंच आहे. पण मला घ्यायचं नसेल ना तरी ते तिथे मला असं म्हणून टाकतात ना, तू घेऊन टाक, घेऊन टाक आणि हे मला आवडलं, तू घेऊन टाक. तर मी काय म्हटलं, मला नकोय, मला खूप चांगलं हवं आहे. तर त्याच्या प्राइस जरा जास्त आहे, पण नाही, तू आता हे तर तात्पुरतं घे. तर असंच आमचं दोघांचं चाललं होतं, पण मी म्हटलं मला तात्पुरता पण मला असं काही नकोय, घरात अडचण नकोय. पण नाही तरी त्या माणसासमोर आहे ना असं दाखवत होते की मला घ्यायचंय, पण मला खरंच नव्हतं घ्यायचं. तर मग मला जे आवडलं तर ते त्यांना आवडत नव्हतं. तर मला जे फायनल आवडलं मग मी म्हटलं ठीक आहे मी घेईल, पण मी बार्गेनिंग करायला लागली तर त्यांचं लगेच, अगं ते हे एवढं ठीक आहे ना, बरोबर बोलताय ते. मी म्हटलं यार हा माणूस असं कसं बोलू शकतो. मी म्हणते ना तर म्हणजे बऱ्याच वेळा असं मला तोंडावर पाडतात ते बार्गेनिंग करताना. मी म्हटलं मी येईल, मी स्वतः येईल आणि मीच घेईल. आणि हे बघा हे मला आवडलेलं होतं, तर त्यांना दुसरंच काहीतरी आवडत होतं. तर म्हटलं मला तुम्ही फक्त पैसे द्या आणि ज्या दिवशी फायनल होईल ना मला घ्यायचंच आहे तर त्या दिवशी मी येऊन स्वतः घेऊन जाईल, पण तुम्ही मात्र यायचं नाही माझ्यासोबत, कारण तुम्ही मला बऱ्याच वेळा असं बार्गेनिंग करताना तोंडावर पाडतात. तर असं झालं, मी ते म्हणले बाई तू ये आणि घे, काही कर, मला काही नको सांगू. आणि कशी असतात ना जेंट्स लोक, अजिबात किमतीला घाबरत नाही बाबा. मी तर लगेच नको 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 मला नाही घ्यायचंय, पण ते नाहीच ऐकतच नव्हते. मग नंतर म्हटलं नाही घ्यायचंय ना तर नाहीच घ्यायचंय. मग तेव्हा आम्ही फायनली तिथून निघालो आणि नंतर बुक स्टॉलला आलो आणि मुलींनी छान असे ड्रॉइंग बुक घेतले आणि मस्त आम्ही घरी आलो आणि एकदम छोटीशी शॉपिंग करून घरी आलो. आणि नेक्स्ट टाइम जेव्हा चांगली शॉपिंग करेल तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.